परिवर्तन महाशक्ती या नावानं स्थापन झालेली तिसरी आघाडी विधानसभेला राज्यातील सर्व 288 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती यांनी त्याबाबत सुतोवाच केला आहे. संभाजीराजे, raju shetty आणि bacchu kadu यांच्या पुढाकारानं स्थापन झालेली तिसरी आघाडी महाराष्ट्रात किती प्रभावी ठरेल, विधानसभा निवडणुकीत त्यांना किती जागा मिळतील, त्यांच्यामुळं कोणाचं नुकसान होईल आणि कोणाचा फायदा, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. स्वाभिमानी पक्षाचे raju shetty, स्वराज्य पक्षाचे sambhaji raje, प्रहार जनशक्ती पक्षाचे bacchu kadu, महाराष्ट्र राष्ट्र समितीचे शंकर अण्णा धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, नारायण अंकुशे या नेत्यांनी एकत्र येत परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी उघडली आहे. महायुतीच्या लेखी या आघाडीला फारसं महत्त्व नसलं तरी महाविकास आघाडीने तिचा भलताच धसका घेतलेला दिसतो, कारण तिसऱ्या आघाडीतील बहुतेक घटक हे त्यांच्याकरता उपद्रवी ठरणारे आहे. raju shetty आणि संभाजीराजे छत्रपती मिळून कोल्हापूर, सांगली आणि पश्चिम महाराष्ट्रात प्रभावी ठरले. raju shetty यांचा साखरपट्ट्यात होल्ड आहे. त्यांचे बहुतांश मतदार हे जुने काँग्रेसी विचारांचे असल्यानं मतविभाजनाचा फटका बसेल. संभाजीराजे मराठा मतं प्रभावित करतील, त्यामुळे sharad pawar आणि उबाठा गटाचं नुकसान होईल. bacchu kadu अमरावती पुरते मर्यादित असले तरी त्यांची भाषणं शेतकरी वर्गाला साद घालणारी ठरतात. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात ते महाविकास आघाडीला डॅमेज करतात. सत्ताधारी आणि विरोधकांच्या पहिल्या दोन आघाड्यामध्ये मानाचं स्थान मिळत नसल्याचं हेरत या महाशयांनी वेगळी वाट निवडली. संभाजीराजेंची राज्यसभेची टर्म संपल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंकडे खासदारकी मागितली, परंतु उद्धवरावांनी शिवसेना प्रवेशाची अट घातल्यानं त्यांनी साफ नकार दिला. यावेळेस लोकसभेला ते कोल्हापूरमधून इच्छुक होते, परंतु त्यांना पवारांनी डावलून वडिलांना म्हणजे shahu महाराजांना तिकीट दिलं. ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून देखील आले. आता मविआ आणि महायुतीच्या लेखी संभाजीराजेंची उपयुक्तता संपल्यामुळे संभाजीराजेंनी तिसऱ्या आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला. raju शेट्टींनी लोकसभेला हातकणंगलेत मविआचा पाठिंबा मागितला, पण शेट्टींनी मशाल चिन्हावरतीच निवडणूक लढवावी म्हणून uddhav thackeray अडून बसले. त्याला raju शेट्टींनी नकार दिल्यामुळे उबाठा गटानं आपला उमेदवार मैदानात उतरवला. अशा वेळी ही लढाई शिवसेना विरुद्ध उबाठा अशी होणं अपेक्षित असताना उबाठा विरुद्ध raju shetty अशी झाली आणि त्यात शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे धैर्यशील माने निवडून आले. ठाकरेंच्या चुकीच्या निर्णयामुळे आपण हरलो अशी भावना raju शेट्टींच्या मनात निर्माण झाली, ती आजही कायम आहे. bacchu kadu यांचा कारभार पूर्णतः वेगळा आहे. आधी uddhav thackeray आणि आता एकनाथ शिंदे यांच्या मदतीनं सगळं पदरात पाडून घेतलं आणि नामानिराळे झाले.
अमरावतीच्या बाहेर पक्ष विस्तारासाठी ते गेल्या काही वर्षांपासून प्रयत्नशील आहेत, परंतु युती आणि आघाडीच्या समीकरणात त्यांना फारसा वाव मिळालेला नाही. त्यामुळे त्यांनी तिसऱ्या आघाडीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं कळतं. शेतकरी चळवळीतून सक्षम नेतृत्व म्हणून पुढे आलेले शंकर अण्णा धोंडगे हे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शरद जोशी यांचे निकटवर्तीय होते. शेतकरी चळवळीत त्यांनी 40 वर्ष घालवली. या काळात त्यांनी राज्यात शेतकऱ्यांचा एक मोठा दबावगट निर्माण करून शासनाला सळो की पळो करून सोडला होता. sharad pawar यांनी त्यांना आपल्या पक्षात घेत राष्ट्रवादीच्या किसान सभेच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना नांदेडच्या लोहा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उतरवण्यात आलं. या निवडणुकीत ते विजयी देखील झाले, परंतु कालौघात त्यांचं नेतृत्व मागे पडत गेले. आता ते पुन्हा विधिमंडळ राजकारणात सक्रिय होऊ पाहत आहेत. त्यासाठीच तिसऱ्या आघाडीचा पर्याय त्यांनी निवडला आहे. ते नांदेडसह मराठवाड्यातील काही शेतकरी पट्ट्यात प्रभाव टाकू शकते. चंद्रपूरच्या राजुरा विधानसभेचे 3 वेळा आमदार राहिलेले वामनराव चटप तिसऱ्या आघाडीत सहभागी झाले आहेत. त्यांच्या स्वतंत्र भारत पक्षाचा चंद्रपूरसह शेजारच्या जिल्ह्यावरती प्रभाव आहे. चटप पुन्हा सक्रिय झाल्यामुळे राजुरा विधानसभेचे विद्यमान आमदार सुभाष धोटे टेन्शनमध्ये आले आहेत. दुसरीकडे शिवसंग्राम, शेकाप, सपा आणि बहुजन विकास आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न राजू शेट्टींकडून सुरू आहे. ते साध्य झालं तर ही तिसरी आघाडी महाविकास आघाडीचा फुगा निवडणुकीआधीच फोडेल, कारण रायगड जिल्ह्यात शेकापमुळे नुकसान होईल. भिवंडीसह मुंबईतील मुस्लिम बहुल भागात समाजवादी पार्टी डोकेदुखी वाढवेल, तर पालघर जिल्ह्यात बहुजन विकास आघाडी मारक ठरेल. ज्योती मेटे बीड पट्ट्यात प्रभावी ठरतील. त्यामुळेच काँग्रेस, पवार आणि ठाकरेंनी या तिसऱ्या आघाडीचा भलताच धसका घेतलेला दिसतो. तुम्हाला काय वाटतं, ही तिसरी आघाडी राज्याच्या राजकारणावर किती प्रभाव टाकेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.